नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ पण रिक्वेस्टेड आहे, कारण की मी जेव्हा संक्रांती वाहन आयडिया दाखवले होते तर त्यामध्ये एक टू पॉकेटवाला mini pocket दाखवलं होतं. तर एका ताईंची रिक्वेस्ट आली की सिंगल पॉकेटवाला mini pocket बनवून दाखवा म्हणून. तसेच तर मी या अगोदर पण खूप सारे वेगवेगळे mini pocket दाखवलेले आहे कॅश ठेवण्यासाठी, मोबाईल ठेवण्यासाठी. त्या सर्वांची लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन ठेवते. ज्या ताईंनी नसेल बघितले त्यांच्यासाठी सांगते. आणि आजचा व्हिडिओ आपण mini pocket सिंगल पॉकेट कसं बनवायचं ते बघणार आहोत, अतिशय सुंदर, सावकाश आणि स्टेप बाय स्टेप. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी एकदम छोटंसं कापड घेतलं आहे. कॉटनचं फॅब्रिक आहे, तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता जे तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. तर याची रुंदी आहे बघा पाच इंच आणि लांबी घेतलेली आहे मी इथे बारा इंच. ठीक आहे, तर बारा बाय पाच इंचाचा एक सिंगल पीस घेतलेला आहे मी. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे, जो आपण ब्लाऊजला गळ्यांना वापरतो ना तोच कॅनव्हास पेपर आहे हा. जर तुमच्याकडे कॅनव्हास पेपर नसेल तर तुम्ही सरळ अशी कापडी शॉपिंग बॅग घेतली ना तरी पण चालेल, पण ती चारही बाजूने स्टिच करावी लागेल. तसं हे कॅनव्हास पेपर आहे ना तो चिकटला प्रेस केला तरी पण चिकटला जातो. तर चला मी यावरती इस्त्री फिरून घेते. तुम्ही शॉपिंग बॅग वापरणार असाल तर चारही बाजूने स्टिच करून घ्या. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हा कॅनव्हास पेपरवर इस्त्री फिरून घेतलेली आहे, म्हणजे तो चिकटवून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचा जो काही कॅनव्हास पेपर असेल मेन फॅब्रिकपेक्षा तो आपण कट करून घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्यानंतर मी इथे अस्तरसाठी एक कपडा घेतलेला आहे, तुम्ही अस्तरसाठी कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. तर बघा अस्तरची बाजू आहे ती राईट साईडने आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि एवढा पार्ट आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि पूर्ण भागावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. नंतर एक्स्ट्राचं अस्तर आहे ते मी कट पण करून घेणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने. तर चला आता या इथपर्यंत आपण स्टिच करू, एवढा पार्ट ओपन ठेवूया. त्यानंतर आपल्याला इथे थोडासा राऊंड शेप आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी ते अगदी एखाद्या इंचाचाच राऊंड शेप आहे ती मार्किंग करून घेतली आणि त्या पद्धतीनेच आपण स्टिच करून घेतलेला आहे. आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते मी कट पण करून घेत आहे आणि इथे छोटे छोटे कट पण देऊन घेऊया आणि यावरती पुन्हा आपण डबल टिप पण देऊन घेऊया. लक्षात ठेवा, जिकडनं ओपन पार्ट ठेवला आहे त्याच्या विरुद्ध बाजूने मी राऊंड शेप दिलेला आहे आणि जिथून ओपन पार्ट आहे तिथून आपण पूर्ण जो कपडा आहे तो बाहेर काढून घेणार आहोत. आणि तुमचा जर बाहेर काढण्यासाठी अडचण येत असेल तर तुम्ही ओपनिंगचा जो स्पेस आहे ना तो थोडासा वाढव ठेवा, म्हणजे हा जो कपडा आहे तो पलटी मारताना सोपं जाईल. आता व्यवस्थित याचे कॉर्नर बाहेर काढून घ्यायचे. तुम्ही हवं त्यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकता, म्हणजे हा जो चुरगळल्यासारखा पार्ट झालेला आहे ना तो एकदम फिनिशिंगसारखा फिनिशिंग सहित दिसेल. आणि इथे पण आपण स्टिच करू.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या कापडावरती इस्त्री फिरवून घेतलेली आहे. आता हा जो बॉटमचा ओपन पार्ट होता ना, हा आपल्याला पूर्ण अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. आणि मैत्रिणींनो तुम्हाला जर इथे झीप लावायची असेल ना, हा जो ओपन पार्ट होता तिथे, तर तुम्ही तिथे झीप पण अटॅच करू शकता, पण मी विदाऊट झीपचंच दाखवत आहे आणि झटपट बनून तयार होणार आहे. तर अशा प्रकारे आपण यावरती दापटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर इकडनं आपल्याला चार इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे या पद्धतीने, आणि चार इंच आहे ना तिथे आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे बघा. ठीक आहे, आणि वरच्या साईडने नंतर ते फोल्ड केल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपले हे पॉकेट तयार होणार आहे. आता या दोन्ही कडेकडेने स्टिच करू. आणि बघा इथे बिना कोणताही खर्च न करता तुम्ही घरच्या घरी अगदी फ्री ऑफ कॉस्ट, झिरो कॉस्टमध्ये हे पॉकेट आहे ते बनवू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने दोन्हीकडे स्टिच झाल्याच्या नंतर आता तुम्ही इथे वेलक्रो किंवा टच बटन पण अटॅच करून घेऊ शकता. तर दाखवते पुढे. त्यानंतर मैत्रिणींनो तुम्ही इथे अशा पद्धतीचं वेलक्रो आहे ना ते पण लावून घेऊ शकता बरोबर सेंटरला, किंवा मग अशा पद्धतीचं टच बटन घेतलं ना, हे सुई आणि धाग्याने स्टिच करता येतं बघा. छोटं आहे मिनी पॉकेटसाठी असंच असतं, कारण की आपण जर हे मॅग्नेटवालं टच बटन जर लावलं ना, मी मॅग्नेटवाले पण आणलेले आहेत, पण ते खूप मोठं होईल त्याच्या मानाने, म्हणून इथे छोटंच आपल्याला टच बटन आहे ते लावून घ्यायचं आहे. याला बघा होल असते चार ठिकाणी, सुई आणि धाग्याने स्टिच करायचं. तर हेच मी बरोबर सेंटरला लावून घेणार आहे. तर बरोबर इथे आपण सेंटरला एक मार्क करून घेऊ. तर बघा अशा प्रकारे सेंटर मार्क करण्यासाठी मी इथे हा कपडा फोल्ड करून घेतला, सेंटरला मार्क केला आणि इथे दोन्ही साईडने आपल्याला जे टच बटन आहे ते सुई आणि धाग्याने स्टिच करून घ्यायचे. आणि लक्षात ठेवा, हे जे टच बटन मी स्टिच करत आहे ना, हे फक्त अस्तरच्याच कापडामध्ये स्टिच करत आहे, वरतून कुठलाही धागा वगैरे आपला दिसणार नाही. फक्त अस्तरच्याच कापडाला मी हे जे टच बटन आहे ना ते स्टिच करून घेत आहे. आणि यामध्ये बघा मी मध्ये मध्ये गाठ पण देऊन घेत आहे, म्हणजे ते पक्कं राहावं यासाठी. तुम्ही इथे वेलक्रो पण लावलं ना ते डायरेक्ट तुम्ही शिलाई मशीनवरतीच स्टिच करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण हे वरच्या साईडचं टच बटन आहे ना ते स्टिच केलं आहे. खाल नंतर लास्टवाल्या पार्टला पण आपण इथे व्यवस्थित पक्की गाठ आहे ना ती देऊन घ्यायची, म्हणजे ते पक्कं राहील यासाठी. आणि त्यानंतर आपण खालच्या साईडचं पण टच बटन सेम याच पद्धतीने स्टिच करणार आहोत. तर बघा इथे मी मार्क केलं म्हणजे सेंटर व्यवस्थित मिळावा यासाठी. आणि खालच्या साईडने आता आपल्याला काही अस्तरचा वगैरे कपडा नाही, सरसकट कपडा पकडला तरी पण चालणार आहे. आणि इथे पण आपण मध्ये मध्ये गाठ बांधून घ्यायची, एक टाका टाकला की एक पक्की गाठ बांधून घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित स्टिच होतं या पद्धतीने. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज लाईक करत चला आणि कमेंट करून पण नक्की सांगा. तर अशा पद्धतीने दोनही टच बटन आपण स्टिच करून घेतलेले आहे. बघा आतील साईडने अशा पद्धतीने आपले हे पॉकेट दिसत आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोनही टच बटन आपले लावून झालेले आहेत आणि बघा अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपले mini pocket बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये ए टी एम ठेवू शकता आणि काही कॅश वगैरे पण ठेवू शकता, एवढा मोठा स्पेस आहे याच्यामध्ये. तर मी तुम्हाला ए टी एम ठेवून दाखवलं, त्याचबरोबर काही कॅश पण ठेवून दाखवते. आणि अजूनही आपली बरीचशी जागा शिल्लक आहे, भरपूर तुमच्या याच्यामध्ये कॅश बसेल, अजूनही ए टी एम वगैरे असेल तर ते पण बसेल. आणि बघा फक्त सिंगल कापडापासून खूप सुंदर असं आपण हे mini pocket म्हणा किंवा मिनी wallet आहे ते बनवलेलं आहे. जास्त वेळ पण नाही लागत आणि कमी वेळात आणि झटपट असं शिवून तयार होणारी आपली आजची ही आयडिया आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.